आणि ते दोघांचं काय चाललंय मग कोणालाच माहित नाही, ते दोघांनाच माहित. एक काय म्हणायचं, बारकी पोरं, आता यांना ऐकलेलं असेल कुठेतरी, मग ती म्हणायचं तुला काय भोपळा येतो का? मग ती पोरांचं असं दोघांचं चाललं होतं. आणि नंतर संध्याकाळ झालं, शाळा सुटली आणि घराकडे गेलं. आणि सकाळी आता शाळेत यायचं आहे का ना, मग हे कुठं गेलं पोरगं? उकुरंड्यात. कुठं जायला पाहिजे त्यानं? शाळेत. बघा उकुरंड्यात गेलं. आणि त्याच्या आई म्हणजे पोरगं असं का करतंय? तर त्याच्याकडे निरीक्षण केलं आईनं सुद्धा, म्हणजे पोरगं काय करतंय बघूया. तर तिथं उकुरंड्यामध्ये यायला आलं आणि यायला आलं तेव्हा काय होता, ते भोपळा ओळखत होता. बारका असला का घेत नव्हता, थोडा मोठा असला का बघायचा. आणि त्याने घेतला आणि दप्तरमध्ये घातला. दप्तरमध्ये भोपळा घेतला आणि शाळेमध्ये ते वजन लागतंय तरी पण ते आलंय. मग शाळेत असे दप्तर ठेवलेले होते असे पोरांचे. एका सरांनी बघितलं, लक्ष गेलं सरांचं, की म्हणलं ही सगळी दप्तर एकसारखी दिसते ती आणि एक फुगलंय कसं काय? मग ह्याच्यात काय आणलंय विचारलं, ते पोरानं उत्तर काय दिलं असेल? भोपळा. करेक्ट. तसं त्या पोरानं सांगितलं, सर मला भोपळा आणलाय. आणि कशासाठी आणलाय? आता काय इथं कालवण करायचं. पण त्याला विचारलंय कशासाठी आणलाय, त्या पोराने इतकं भारी उत्तर दिलं, ते मला शेजारचं पोरगं म्हणतंय तुला काय भोपळा येतो का, म्हणून आज भोपळाच आणला. की अशा गमती जमती घडतात.